अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कन्या विद्या मंदिर मध्ये आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांच्या वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणीच्या पोशाखात आले होते, तर काही विद्यार्थिनी तुळस व वृक्ष घेऊन दिंडीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुनील दातीर, सेक्रेटरी सुधाकर देशमुख, कल्पनाताई सुरपुरिया, मुख्याध्यापिका जया पोखरकर यांनी विधिवत पूजा केली. तर यावेळी मुलांनी विठ्ठल नामाची शाळा भरली या नृत्यावर ठेका धरला. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. नाम गजरात हो दंग, नाम गजरात हो दंग. पोटी पाण्यात कशी तरली, पोटी पाण्यात कशी तरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली.